प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडी सोडून आरपीआयमध्ये यावे, मी त्यांच्यासाठी अध्यक्षपद सोडील असे मत केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केले. साताऱ्यातील सर्किट हाऊस येथे आज गुरुवारी तीन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही महाराष्ट्रासाठी वीस जागा मागितल्या आहेत, त्यातील किमान दहा ते बारा जागा आम्हाला मिळाव्यात अशी अपेक्षा सांगून समान नागरी कायदा हा आणला पाहिजे, यामुळे हिंदू मुस्लिम समाजातील दरी कमी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महामंडळामध्ये आम्हाला किमान दोन जागा मिळाव्यात अशी अपेक्षा देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली.
आपण पाहिलेलं आहे की प्रकाश आंबेडकरांनी चौदामध्ये सगळ्या जागा ते लढले. काही ठिकाणी त्यांना पडळकर सारख्या माणसाला तीन सव्वा तीन लाख मतं सांगलीमध्ये मिळाली. अनेक उमेदवारांना लाख, दीड लाख, दोन लाख अशी मतं मिळाली, पण त्यांचा पक्ष रेकग्नाइज होऊ शकला नाही. एवढ्या जागा लढल्यानंतर त्यांचा पक्ष रेकग्नाइज झाला नाही. नंतर त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढल्या तरी पक्ष रेकग्नाइज झाला नाही. एकोणीसमध्ये सगळ्या लोकसभा लढल्या तरी पक्ष रेकग्नाइज झाला नाही. सगळ्या विधानसभेच्या जागा लढल्या तरी पक्ष रेकग्नाइज झाला नाही. आणि एक माणूस निवडून आला नाही. पहिल्या निवडणुकीत मला वाटतं एक दोन आमदार एक आले होते चौदामध्ये, पण एकोणीसमध्ये एक आमदार निवडून आला नाही. आणि आता चोवीस निवडणूक आता आलेली आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे, त्यांनी एकतर रिपब्लिकन म्हणून त्यांनी काम करणं आवश्यक होतं. बाबासाहेबांचा पक्ष रिपब्लिकन पक्ष आहे आणि त्या पक्षामध्ये प्रकाश आंबेडकरांनी काम करणं अत्यंत आवश्यक होतं. माझं त्यांना अजून आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून बाबासाहेबांचं मिशन पुढे चालवलं पाहिजे. आणि आपण जर पक्षाचे अध्यक्ष होणार असाल तर मी माझं अध्यक्षपद सोडायला तयार आहे. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये बळकट होऊ शकतो. सत्तेची भागीदारी चांगली आपल्याला मिळू शकते. तर ते एक त्यांना आमची नम्र विनंती आहे की आपण त्याचा विचार करावा आणि बहुजन वंचित बहुजन आघाडी जी आहे ती बरखास्त करून त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये यावं. त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे आहोत. आणि प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय लोकांना ऐक्य वाटत नाही आहे. आम्ही तो पूर्वी ऐक्य करून पाहिलेलं आहे. नाही नाही कोण आहे कोण आहे दिनाच्या निमित्ताने एक जर आपली एक जर मोठी ताकद उभी राहिली तर समाजाला न्याय देण्यासाठी त्याची चांगली मदत होऊ शकेल. आणि कार्यकर्ते राब राब राबत आहे, पण त्यांना सत्तेची भागीदारी मिळत नाही आहे. आणि म्हणून असा एक एक मोठी ताकद उभी राहिली पाहिजे असं एक माझं मत आहे.
पण माझा पक्ष मी देशाच्या सर्व राज्यामध्ये मी वाढवलेला आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार आहेत. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाच्या लोकसभेच्या कॅन्डिडेटला सतरा टक्के मतं मिळालेली आहेत. त्यामुळे दोन राज्यामध्ये माझा पक्ष रेकग्नाइज आहे. आमची महायुतीकडे आमचा आग्रह होता की लोकसभेमध्ये दोन जागा मला मिळाव्या आणि दोन जागा निवडून आल्या तर आरपीआयला महाराष्ट्रामध्ये मान्यता मिळणार आहे. पण लोकसभेला आम्हाला जागा ती दिली नाही. आता विधानसभेला एक वीस एकवीस जागांची यादी चंद्रकांत बावनकुळे यांच्याकडून सोपवलेली आहे आणि त्यांची चर्चा आमच्या शिष्टमंडळाची झालेली आहे. त्यामध्ये एक आठ दहा जागा मला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. म्हणजे दलित मतं जी आहेत, आंबेडकरी विचाराची मतं जी आहेत, ही आपल्याला विधानसभेमध्ये ट्रान्सफर करायची आहे. आणि आमची मतं ही बॅलेन्सिंग मतं आहे. म्हणजे आमचा उमेदवार कोण निवडून आणायचा आणि कोणाला पराभूत करायचं एवढी मतं माझ्या पक्षाकडे आहे. जरी आरपीआयमध्ये गट असलेही तरी माझा गट हा गाव पातळीपासून ते शहर पातळीपर्यंत काम करणारा गट आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला एक संधी आठ दहा जागांवरती द्यावी असे आमचा आग्रह आहे. आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आमचं एन डी ए जे आहे, एन डी ए अत्यंत चांगलं काम करत आहे. अनेक चांगले निर्णय होत आहेत. विकासाच्या दिशेने आम्ही पुढे चाललेलो आहोत. आणि यावेळेला महाराष्ट्रामध्ये आमच्या एक एकशे सत्तरच्या पुढे जागा निवडून येतील असा मला विश्वास आहे. जरी महाविकास आघाडीने किती प्रयत्न केला तरी यावेळेला मात्र संविधान बदलणार, आरक्षण जाणार अशा पद्धतीच्या चर्चा त्यांना करता येणार नाही. त्यांनी केल्या तरी त्याचा फायदा त्यांना होणार नाही. त्यामुळे यावेळेला आमची महायुती जी आहे ती मजबूत आहे. रिपब्लिकन पक्ष महायुतीसोबत आहे आणि नक्कीच आम्हाला या विधानसभेमध्ये सत्ता मिळेल असा आपल्याला विश्वास आहे. राहुल गांधींनी अमेरिकेत जाऊन सांगितलं की आम्ही आरक्षण संपवणार आहोत. काँग्रेस पक्ष एक दिवस आरक्षण संप सगळ्यांचं काढून घेईल अशी भूमिका राहुल गांधी यांनी मांडलेली आहे. त्यामुळं आता त्यांना बोलण्यासाठी तोंड राहिलेलं नाही आहे आणि संविधान कोणी बदलू शकत नाही हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. तेवढ्या लोकांच्या लक्षात आलं नाही की यांनी ब्लॅकमेल केलं की संविधान बदलणार, त्यामुळं बाबासाहेबांना मानणारा समाज थोडासा संभ्रमात होता. आणि मुस्लिम समाज जो आहे तो मुस्लिम समाजही मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूला गेला आणि त्यामुळं आम्हाला त्यामध्ये फटका बसलेला आहे. आता मुस्लिम समाजाच्या लक्षात आलेलं आहे की नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या सगळ्या योजनांचा त्यांना फायदा मिळालेला आहे. दहा टक्के आरक्षण जे इकॉनॉमिक विकर सेक्शनला दिलेलं आहे त्यामध्ये मुस्लिम कम्युनिटी आहे. सगळ्या योजना ज्या जाहीर केलेल्या आहेत त्यामध्ये मुस्लिम कम्युनिटी आहे. आणि वक्फ बोर्डाचा जो कायदा आम्ही आणतो आहोत त्याच्यामध्ये काही मुठभर अशा मोठ्या लोकांच्या हातामध्ये ते वक्फ बोर्ड आहे, त्याचा मुस्लिम समाजाला फायदा अजिबात नाही. त्यामुळं वक्फ बोर्ड जे आहे ते सगळ्या मुस्लिमांचं आहे, त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी ते आहे. आणि म्हणून जर हा कायदा आला तर काय प्रस्थापित लोकांच्या हातातून वक्फ बोर्ड निघेल आणि त्याचा फायदा मुस्लिम समाजाला होईल. त्यामुळे वक्फ बोर्डाचा जो कायदा आम्ही आणतो आहोत तो काय मुस्लिमांच्या विरोधामध्ये नाही, तो मुस्लिमांच्या फायद्यासाठी तो कायदा आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो.
काही महिन्यांपूर्वी
वक्फ बोर्डाचा कायदा तुम्ही म्हटला, वक्फ बोर्डाचा कायदा जो म्हटला की हा कायदा झाल्यानंतर याचा फायदा डायरेक्ट मुसलमान लोकांना होणार, कशा पद्धतीने होणार ते सांगा.
नाही नाही फायदा म्हणजे आता आता जे वक्फ बोर्ड आहे त्या जमिनी अशा एवढ्या मोठ्या प्रमाणात पडलेल्या आहे, त्या काय जी दुडी ती ट्रस्ट आहे त्यांच्याच हातामध्ये ती जमीन आहे, त्याचा काय समाजाला काय फायदा होत नाही आहे.
बोर्डाची
त्यामुळं त्याच्यातून काय अमेंडमेंट करून जर असा एक कायदा तयार झाला तर मुस्लिमांच्या उन्नतीच्या दृष्टिकोनातून काय योजना तिथं सरकारला राबवता येतील.
असा आरोप होतोय की अँटिलिया जी बिल्डिंग आहे अंबानीची, ही सुद्धा जागा वक्फ बोर्डाचीच होती. मुसलमान समाजामध्ये अशी भीती आहे की सरकार ह्या ज्या वक्फ बोर्डच्या जागा आहे या जागा सरकार सगळ्या अशा ज्या धंदाळी लोक आहेत त्यांच्याकडे फिरवतील किंवा सरकारी योजनांमध्ये त्याचा उपयोग करून घेतील. ही जागा राखीव आहे, दान केलेली जागा आहे मुसलमानांसाठी, तर ह्याचा उपयोग फक्त मुसलमान व्हावा, ही अंबानी अदानीसारखं होऊ नये
नाही ठीक आहे ना. आता आता ज्यावेळेला कायदा येईल त्यामध्ये जे काही मुस्लिमांच्या बाजूनं लोक आहेत त्यांनी आपली भूमिका मांडावी, त्यामध्ये अमेंडमेंट ठीक आहे ना.
म्हणून तर विरोध होते आता.
अमेंडमेंट जो कायदा आता आहे तो कायदा आल्यानंतर त्यामध्ये काय त्रुटी जास्ती तर या त्रुटीमध्ये अमेंडमेंट करण्याचा सरकारला अधिकार आहे. अजून कायदा झाला नाही, पण कायदा होत असताना अपोजिशनला किंवा या बाजूने भूमिका घेणारे लोक आहेत त्यांना तिथं आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे आणि सरकार त्यांचा विचार नक्की करेल. कायदा होत असताना मुस्लिमांचा तोटा होणार नाही याची खबरदारी नक्की सरकारच्या वतीनं आम्ही घेणार आहोत.
महायुतीकडून घटक पक्षांना गृहीत धरलं जात आहे आणि त्यामुळंच राजू शेट्टी मागच्या वेळी असतील किंवा आत्ता मधल्या.